अशी आहे की आज मुंबईतील सर्व शाळांना सुट्टी डिक्लेअर केलेली आहे आणि त्याच्याचबरोबर सिंधुदुर्ग सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी दोन जिल्ह्यांना सुद्धा सुट्टी जाहीर केलेली आहे शाळांना. मुंबईमध्ये अनेक ठिकाणी जे पाणी साठलेलं होतं त्याचा आता निचरा व्हायला सुरुवात झालेली आहे. दोन ठिकाणी अद्याप पाणी आहे, ज्याच्यामध्ये सायन चुनाभट्टीला पाणी आहे आणि दुसरं एम जी एस रोडला आहे. या दोन्ही ठिकाणी अधिकचे पंप लावायची व्यवस्था केलेली आहे. त्याच्यामुळे थोड्या वेळामध्ये हे सुद्धा क्लिअर होईल. ट्रेन साधारण तीस ते चाळीस मिनिटं लेट धावत आहे. काही तासामध्ये सगळी परिस्थिती आटोक्यात येईल अशी आपली.
पण ज्या पद्धतीने वारंवार सांगितलं जातं की नालेसफाई झालेली आहे, मात्र ही नालेसफाई झाली नाही, त्यामुळे तुंबई पाहायला मिळते का?
नाही, एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, पावसाचं प्रमाण किती आहे आणि त्यावेळेला भरती आहे का त्याच्यावर हे सगळं अवलंबून असतं. आणि त्याच्यामुळे जर भरती असेल तर पाण्याचा निचरा होऊ शकत नाही. ज्या भागामध्ये स्टोरेज करण्याची व्यवस्था केलेली आहे तिथं पाण्याचा निचरा अधिक जलद गतीने होऊ शकतो. तरी पण मुंबईमध्ये सर्वत्र पंप तयार केलेले आहेत. काही तासामध्येच हे पाणी क्लिअर केलं जातं. त्याप्रमाणे दोन स्पॉट वगळता जवळजवळ मुंबईतील सर्व पाणी हे क्लिअर केलं.
तर तीनशे मिलीमीटरच हा पाऊस झालेला आहे आणि या तीनशे मिलीमीटरच्या पावसामध्ये मुंबईची अशी अवस्था झाली, त्यामुळे कुठेच नालेसफाई झाली नाही असं विरोधक आरोप आहे.
बघा, पाऊस किती इंच पडला ह्याच्याऐवजी किती पिरियडमध्ये पडला ह्याला महत्त्व असतं, त्याच्या इंटेन्सिटीला महत्त्व असतं. आणि त्या इंटेन्सिटीने तो पडला तर मग निचरा होण्यामध्ये जर हायटाईड असेल तर अडचण निर्माण होते. त्याच्यासाठी पंप बसवलेले आहेत. आपण बघितलं की एवढ्या कमी वेळामध्ये परि पूर्ण परिस्थिती कंट्रोल खाली येणं ही सुद्धा एक सर्वांनी कौतुक करण्यासारखी बाब आहे. आणि त्याच्यामुळे अधिकची काळजी पुढच्या काळामध्ये सुद्धा घेतली जाणार.
तरी महापालिका आणि.
महानगरपालिकेच्या तिजोरीतले पैसे खर्च केले जातात.